सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो आहे भारूड. प्रस्ताव प्रेझेंट करत आहेत सानिका नलावडे.
ए जोनाबाई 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 जोनाबाई, चल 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 माया संग. कुठ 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 कुठ? म्या चालली म्हसणात, येतीस? म्हसणात? अगं खुळे, म्या चालली पंढरीला, चल माया संग. विठ्ठल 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 विठ्ठल. बाबो, पंढरी दिसाया लागली, चंद्रभागेचं तीरही दिसायला लागलं, विठू माऊलीची मूरत दिसायला लागली, वारकऱ्यांची दिंडही दिसायला लागली आणि सकल संतांचं दर्शन झालं बघ मला. हो, सारं काही तुलाच झालं, मला काहीच झालं नाही. आता या या शेजारणीनं कुणी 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 कुणी, अगं टकले तूच, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पंढरी आहे तुळशीच्या बागा आणि मला बसायला नाही कुठं जागा. अगं तुझ्या बसायचं काय घेऊन राहिलीस? मला सांग, पंढरी तुळशीच्या बागा कशापायी असत्यात? नाही माहीत. अगं खुळे, तुळस इठू माऊलीला लई म्हणजे लई म्हणजे लई आवडते. बरं मला सांग, आपल्या अंगणात तुळस कशापायी असती? वास घ्यायला. अगं तुळस ही सर्वात जास्त ऑक्सिजन देते आणि सर्व रोगांवर लई गुणकारी आहे. आणि म्हणूनच मी म्हणते, या या शेजारणीनं कुणी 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 कुणी, अगं डुचके तूच, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
चंद्रभागेचं मंगल पाणी अन पिलेने वंगाळ झाली माझी वाणी. अगं ए चंद्रभागा, कडू नाही काही, कडू तुझं मन हाय मन. मी सांगते, तू नामस्मरण कर, म्हणजे मन तुझं कसं शुद्ध होईल. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन चंगा तो कठोती में गंगा. मला सांगा, चंद्रभागेत कोणी हात धुतय, पाय धुतय, आपल्या पोरा बाळासनी अंघोळ घालतय, तसं करू नका. माझी सर्वांसनी विनंती आहे, चंद्रभागाच काय, कुठल्याही नदीत हातपाय धुवू नका, कचरा फेकू नका, निर्माल्य टाकू नका. सर्व नद्या कशा स्वच्छ ठेवा. आणि म्हणूनच मी म्हणते, या या शेजारणीनं कुणी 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 कुणी. अगं गाडीवाले काळतोंडे, तूच ना ग, मीच का? या या शेजारणीनं बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो, धन्यवाद.